मित्रांनो, आपण मनातल्या मनात विचार करत असतो की विदेशात फक्त करोडपती लोकच जाऊ शकतात आणि विदेशात जाणे म्हणजे लाखो रुपयांचा खर्च. पण मी आज तुम्हाला असे दहा देश सांगणार आहे जिथे तुम्ही दोन हजार रुपये जरी घेऊन गेला तरी तुम्ही तिथे जाऊन करोडपती बनाल. तर चला आपल्या जर्नीला सुरुवात करूयात. दहाव्या नंबरवरती येतो मित्रांनो Vietnam. Vietnam मध्ये आपले दोन हजार रुपये सहा लाखात एक्सचेंज होतात. Vietnam साऊथ ईस्ट एशियाचा सुंदर आणि शांत देश आहे. जास्तीत जास्त पर्यटक येथे आरामाने आपला सुंदर वेळ घालवण्यासाठी येत असतात. इथल्या हलोई, हलांगे आणि होचिमिन सिटीला लोक खूप प्रेम देतात. फिरण्यासाठी ह्या देशात डोंगर, नद्या आणि बीच आहेत. मित्रांनो, तुम्हाला या देशात फिरण्याचा, राहण्याचा, खाण्यापिण्याचा खर्च एक आठवड्याचा फक्त वीस ते पंचवीस हजारांच्या आत येईल. नंबर नऊ, इंडोनेशिया. मित्रांनो, इंडोनेशियामध्ये आपले दोन हजार रुपये तेथे जाऊन तीन लाख ऐंशी हजार इंडोनेशियन रुपये बनतात आणि येथे भारतीयांना फ्री विजा सुद्धा दिला जातो, ज्याच्याने तुम्ही खूप कमी पैशात येथे फिरू शकतात. इंडोनेशिया आपले सुंदर बीच, ऐतिहासिक मंदिरे, पारंपरिक गीत आणि नृत्याने संपूर्ण जगातल्या पर्यटकांना आकर्षित करतो. मित्रांनो, येथे तुम्हाला एका हप्त्याचा खर्च पंचवीस ते तीस हजारांच्या आत येईल. आठव्या नंबरवरती येतो iran. मित्रांनो, iran मध्ये भारताचा एक रुपया iran च्या पाचशे इराणियन रियालच्या बरोबर आहे. आपले दोन हजार रुपये येथे जाऊन दहा लाख रुपये बनतात. iran ची राजधानी तेहरानच्या व्यतिरिक्त अजून असे काही शहर आहेत तेथे तुम्ही फिरू शकतात. मित्रांनो, iran चे लोक दिसायला खूप गोरे आणि भोळे असतात. iran मध्ये तुमचा एक हप्त्याचा खर्च दहा ते पंधरा हजारांच्या आत येईल. मित्रांनो, सातव्या नंबरवरती आहे Cambodia. Cambodia साऊथ आशियाचा भाग आहे. Thailand, maleshiya, Vietnam च्या शेजारी असलेला हा देश आपली सुंदरता आणि पुरातन इतिहासासाठी ओळखला जातो. इथे आपल्या भारतीय एक रुपया Cambodia च्या पन्नास कंबोडियन रियालच्या बरोबर आहे. म्हणजे आपले दोन हजार रुपये Cambodia त जाऊन एक लाख वीस हजार रुपये होतात. Cambodia त प्रसिद्ध असलेल्या ठिकाणांमध्ये अँगकोर वॉल्ट मंदिर, नॉन पेंग, कोरोंग सॅमलोन आणि कार्डामॉम माउंटन समाविष्ट आहेत. येथे तुमचा एक आठवड्याचा राहण्याचा खर्च पंधरा ते वीस हजारांपर्यंत येईल. सहाव्या नंबरवरती आहे mongolia. मित्रांनो, येथे आपल्या एक रुपयाची किंमत एक्केचाळीस मंगोलियन टोग्रॉनच्या बरोबर आहे. चीन आणि russia च्या बॉर्डरवर असलेला हा देश खूप सुंदर आहे. जगाच्या अर्ध्या हिस्स्यावर राज करणाऱ्या चंगेज खानाचा जन्म सुद्धा येथेच झाला होता. मित्रांनो, तुम्हाला येथे एका हप्त्याचा राहण्याचा खर्च हा दहा ते पंधरा हजारांच्या मध्ये येईल. मित्रांनो, पाचव्या नंबरवरती आहे uzbekistan. एशियाच्या मध्ये स्थित असलेला हा देश आपल्या प्राचीन इतिहास, सुंदरता, वास्तुकला आणि विविध संस्कृतीमुळे जगप्रसिद्ध आहे. तुम्हाला येथे एक हप्त्याचा खर्च बारा ते अठरा हजारांपर्यंत येईल. चौथ्या नंबरवरती आहे laos. Thailand आणि Cambodia यांच्या शेजारी असलेला एक छोटासा देश आहे. पण मित्रांनो, तुम्हाला laos मध्ये गेल्यावर भारतीय असल्याचा गर्व होणार, कारण येथे तुम्हाला मंदिरे आणि बुद्धिस्ट मॉनेस्ट्री दिसणार. सोबतच इथले धबधबे, गार्डन खूप प्रसिद्ध आहेत. येथे एका भारतीय रुपयाची किंमत एकशे सत्तावीस लिओ किपच्या बरोबर आहे. येथे तुमचा एका हप्त्याचा खर्च पंधरा ते वीस हजारांच्या आत येईल. मित्रांनो, तिसऱ्या नंबरवरती आहे russia. हा जगातील सर्वात मोठा देश आहे जमिनीच्या हिशोबाने. मित्रांनो, russia ने भारतीयांना विजा फ्री केल्याने ही भारतीयांसाठी एक मोठी संधी बनलेली आहे russia जाण्यासाठी. मित्रांनो, युक्रेन आणि russia च्या युद्धामुळे याचा परिणाम russia च्या रुबलवरती झालेला आहे. येथे एका भारतीय रुपयाची किंमत एक पॉईंट तीस रशियन रुबलच्या बरोबर आहे.
मित्रांनो, जे राहण्या खाण्यापिण्याचे प्राइस आपल्या भारतात आहेत तेच रशियात सुद्धा आहेत. येथे तुम्हाला एका हप्त्याचा खर्च बारा ते वीस हजारांच्या आत येईल. मित्रांनो, दुसऱ्या नंबरवरती आहे नेपाळ. नेपाळ हा आपला शेजारी देश आहे आणि इथे आपल्या एक रुपयाची किंमत एक पॉईंट चाळीस नेपाळी रुपयांच्या बरोबर आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला विमानाचा खर्च पुरवडत नसेल तर तुम्ही नेपाळमध्ये रेल्वेने सुद्धा जाऊ शकता. येथे तुम्हाला एका हप्त्याचा खर्च दहा ते पंधरा हजारांच्या आत येईल. मित्रांनो, पहिल्या नंबरवरती आहे Venezuela. हा देश एकेकाळी खूप श्रीमंत देश म्हणून सुद्धा ओळखला जात होता, कारण जगातील सर्वात जास्त ऑइलचे उत्पादन हा देश करत असतो. पण काही सरकारच्या धोरणांमुळे आज हा देश इतका गरीब झालेला आहे की इथल्या लोकांना अन्नासाठी सुद्धा स्ट्रगल करावं लागतंय. येथे अत्यावश्यक मेडिकल सुद्धा उपलब्ध नाही आहेत. हे होते ते दहा देश मित्रांनो, जिथे तुम्ही खूप कमी खर्चात सुद्धा फिरू शकता. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या.